हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तर आज आहे होळी आणि होळी असल्यामुळे आम्ही आलो आहोत होळी साजरी करण्यासाठी गावी. आणि होळी म्हटली तर घरोघरी बनवली जाते ती पुरणाची पोळी. होळी रे होळी पुरणाची पोळी असं बोलून बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घरोघरी बघितलं तर पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो. पुरणपोळी, कटाची आमटी आणि पापड्या असा नैवेद्य बघितला तर होळीसाठी दाखवला जातो. त्यामुळे बघितलं तर म्हटलं जातं सण आहे होळीचा आणि नैवेद्य केला पुरणपोळीचा. आणि अशी होळी असल्यामुळे बघितलं तर आम्ही आणि माझ्या सासूबाई आईंनी आम्ही दोघींनी मिळून दुपारीच पुरणपोळ्या बनवायला घेतलेल्या आहेत आणि ऑलमोस्ट पुरणपोळ्या होत आलेल्या आहे आणि नैवेद्य जेवण वगैरे बनवून संध्याकाळी आपण जाणार आहोत गावामध्ये होळी साजरी करण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या गावामध्ये होळी कशा पद्धतीने साजरी केली जाते ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर. तर होळी असल्यामुळे पप्पा इथे रुईसाठी साखरगाठी घेऊन आलेले आहेत.
साखरेची माळ काय म्हणतात, साखरगाठी.
साखरगाठी.
चला घाला घाला. अरे क्लॅप क्लॅप रुईसाठी, रुईचा सत्कार.
आता निवडणुकीला उभे राहणार खासदार म्हणून.
हात जोड, हात हात नमस्कार करा.
इथं बरं माझं खाली.
हां.
हा, हा, ते काय आहे नंतर.
थांब जरा, होळी तर हे होऊ दे.
थांब जरा. हा, जरा फोटो काढू दे ना.
हा, 11.
हा का.
कशी लागते रे? कडू कडू आहे ना रुईश? कशी आहे?
कडू.
छान आहे ना?
हा.
छान छान. ते आता होळी जरा होळीची पूजा होऊ दे मग खा.
झाली पूजा.
झाली.
नैवेद्य घेऊन आम्ही जात आहोत गावात होळी साजरी करण्यासाठी, होळीची पूजा करण्यासाठी. प्रत्येक गावच्या पद्धती या थोड्या वेगळ्या असतात. आमच्या गावची पद्धत होळीची थोडी वेगळी आहे. म्हणजे बघितलं तर पूर्वी स्त्रिया ह्या होळीसाठी जायच्या नाही, पण आता थोडा बदल केलेला आहे आणि गावातल्या स्त्रियासुद्धा बघितलं तर हळूहळू होळीचं ताट घेऊन पूजेसाठी जात आहेत. आणि आता सगळेजण बघितलं तर पूजेसाठी एकत्र जमलेले आहेत. तुम्ही बघू शकता गावातले ऑलमोस्ट सगळेजण पूजेसाठी आलेले आहेत. आणि आमच्या गावामध्ये काय असतं की होळी असते त्या दिवशी बघितलं तर होळीच्या रात्री बघितलं तर कबड्डीच्या मॅचेस किंवा क्रिकेटच्या मॅच असतात. आणि यावेळी आहे आमच्या गावामध्ये क्रिकेटची मॅच. पूर्ण रात्रभर बघितले तर मॅच चालत राहते आणि खूप मजासुद्धा येते.
आता तो जवळजवळ 1.5-2 किलोचा आताच आहे तो.
सार्थक.
हा, सार्थककडे पण आहे ना?
काय त्या?
काय?
समजेल बाबा, या असं करतात ते.
कुठे? लवकर खाली खाली.
काम खूप कसं आहे ते बघा.
नाही नाही, जाऊ दे आता. नवीन आता ताव करून ठेवतोस काय? अरे रुष, बघितलं का कोको? हा. नाही हो, शूटिंग करतो.
ते बांबूला लोड जास्त आला. ते असं उंच आहे त्या.
हो बांबू. सार्थक, बघितलं कोको कुठे आहे? घ्यायची का आपल्याला पकडायची?
कोको बघ, पकडायची का पुन्हा रुईस पकडणार का कोको?
हा रुईश, पकडायची का? ती बघ.
छोटा पिल्लू आहे.
छोटा पिल्लू आहे तो.
गर्दी कमी करा.
के- चला जाऊ दे. झुलगा जय देव जय देव. माळा गळा कर्पूर्ण कठी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरावंते की भेटी, गरुड हनुमंता पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. वेणुनाथन छत्रपाळा, सुवर्णाची कंबळे वनवाळा गळा, आई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा. तो यो ना आहे ना कपिल लीडर. सुरू आहे.
कुठे कुठे तर ही सुपारीची असते ना, सुपारीचे घेऊन येतात खरं.
इकडे बघायला. इकडे बघायला कसं फिरतात बघ, कसं फिरतात असं. हम्म.
मला गजावर मिळतो काय?
ते बघ रे, बघ, हे बघ, हे बघ कसं फिरतात.
जे भेटत ते 200 जमा करतो का आपल्याकडे? नेमानी. हा, नियमाप्रमाणे.
थांब ना, नंतर काढू ना.
बघ मग.
आहे अख्खा दिवस.
छोटासा पिला लावलेले आणि तो पिला आणि बांबू जेव्हा खाली येणार तेव्हा पोरांची ही हाणामारी होणार. मी घेऊ का तू घेऊ, मी घेऊ का तू घेऊ.
जाय.
बाय माझा टाक ना द्या.
तुला
नाही, आखे दुनियाला जाल का?
तुझी हाणामारी जाईल.
मला 300 रुपये तरी द्या.
गेलीच पाहिजे. तू एक काम कर, त्या कुठं
हा ये परत ये, परत ये.
हा हा हा, मग त्याचा एकदा काढ, नंतर तुझा काढतो. तू कशाला काढणार? बस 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 बस. थंडी.
जाणार आहोत मैदानामध्ये श्री गणेशा वर्सेस गावदेवी 11. गावदेवी 11 संघाचा विचार केला तर एक मातब्बर संघ.
भाऊ त्यात ठेवा ना, वरून टाका खाली. हा टाका.
हा.
फोटो घ्या ना, फोटो.
फोटो घेतला, व्हिडिओ चालू आहे.
फोटो घे नंतर घ्या यार, या पूजा होती ना.
घेतो ना.
गणपती बाप्पा, गावदेवी माते की, बजरंग बली की, एलकोट एलकोट जागे वाले की
मोरया. जय.
जय.
हो बाप्पा मोरया.
10:30च्या आधीच या, 10:30ला मॅच चालू झाली पाहिजे.